shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारिकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारिकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल किंवा ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि आपल्याला देवपूजाही करायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना प्यायला द्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा त्यांना अर्पण करायचे, जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. तर ह्या वस्तू आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं काही सेवासुद्धा करून घ्यायची आहेत. आपल्याला आपल्या मुलांकडनं जर आपली मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं आपल्याला ganpatiatharvashirsha म्हणून घ्यायचे. आता काही कारणास्तव मुलं लहान आहेत, त्यांना लिहिता वाचता येत नाही, तर तुम्ही स्वतः म्हणा आणि त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र, जसं की ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला आपल्या मुलांकडनं जप करून घ्यायचा आहे. आता मुलं लहान आहेत, त्यांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायला लावायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा जर आपल्या मुलांनी केलं तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा खूप शिकलेली आहेत, मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा बऱ्याचदा मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र आणि एक लाल जास्वंदीचं फूल घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना आवर्जून तुमच्या मुलांना तुमच्याबरोबर घेऊन जा. त्यानंतर काय करायचं आहे, ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आणि आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांच्या चरणावर ह्या वस्तू अर्पण करायला लावायचं आहे. ह्या तिन्ही वस्तू अर्पण करताना आपल्या मुलांच्या इच्छा ज्या आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायच्या. जर त्यांना नोकरीची प्राप्ती करायची असेल तर नोकरी प्राप्ती लिहायचं आहे, व्यवसायामध्ये यश मिळवायचं असेल तर तसं बोलायचं, विवाह संबंधित काही अडचणी असेल तर तसं बोलायचं आहे किंवा इतर कोणतेही तुमच्या मुलांचे जे दोष असतील ते आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे बोलायचं आहे. त्यानंतर तिथेच मंदिरामध्येच बसून आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. आता तुमची मुलं जर मोठी असतील तर त्यांच्याचकडनं तुम्हाला हे म्हणून घ्यायचं आहे. आता काही कारणास्तव तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं शंभर पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होतीलच होतील, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्या मुलांकरता तुम्हाला करायचा आहे. उपाय तर करायचे, पण त्याचबरोबर आपल्याला कष्टही करायचे. जेव्हा आपण कष्ट करतो, उपाय करतो, त्याचबरोबर काही सेवा करतो, त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश हे प्राप्त व्हायला लागतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.